ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा. कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद. गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद.
गाव संवाद.
नमस्कार, मी सचिन बागुल, मी महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत. गावसंवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विधानसभा निवडणुकीचा उमेदवारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या संदर्भात एका चर्चेच्या दरम्यान चांगला आढावा घेत आहोत. अनेक उमेदवारांचा आणि मतदारांचा, त्याचप्रमाणे उमेदवारांच्या कार्यकर्त्यांची आपण मतं जाणून घेणार आहोत, त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीनं प्रचाराचं नियोजन या ठिकाणी त्यांच्या उमेदवारांतर्फे आणि पक्षातर्फे करण्यात येत आहे, या संपूर्ण निवडणुकीचा आढावा आपण या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून घेत आहोत. आज आपल्यासोबत आहेत समाजवादी पार्टीचे अधिकृत उमेदवार इर्शादभाई जहागीरदार यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. गाव संवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मी महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. गाव संवाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचत आहोत. आपल्या उमेदवारांच्या काय भाव भावना आहेत, आपल्या प्रचारकांच्या काय भावना आहेत, त्या आम्ही मतदारांपर्यंत या कार्यक्रमाच्या माध्यमातून पोहोचत आहोत. आपलं पुन्हा एकदा गाव संवाद या कार्यक्रमामध्ये मी सचिन बागुल या ठिकाणी स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत इर्शादभाई जहागीरदार यांच्या टीममधले जे मुख्य प्रचारक आहेत किंवा ज्यांच्या प्रचाराची खांद्यावर मोठी धुरा सांभाळलेली आहे, ते आपल्यासोबत चौधरी सर आहेत. चौधरी सरांशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. गेल्या अनेक महिन्यांपासून या निवडणुकीचं नियोजन इर्शादभाईंच्या माध्यमातून सुरू आहे. कशा पद्धतीचं हे सुरुवातीपासूनचं नियोजन आहे, थोडक्यात आपल्याला मला या संदर्भातला थोडक्यात आढावा द्या.
dhule शहराला कधी नव्हे तो एक चांगला उमेदवार मिळालेला आहे इर्शादभाई जहागीरदार यांच्या रूपाने. आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की इर्शादभाई असा व्यक् व्यक्ती आहे की तो सर्व धर्माला स सर्व जातीला सोबत घेऊन आज एक उच्च शिक्षित चेहरा, विकासाचं विजन घेऊन या dhule शहरात आलेले आहेत आणि त्यांना जनतेने भरभरून प्रतिसाद द्यावा. आम्ही देखील त्यांच्या या विचाराला आणि त्यांच्या या विजनला प्रेरित होऊन त्यांच्यासोबत काम करायला तयार झालेलो आहोत. तर आम्ही मतदारांना विनंती करतो की इर्शादभाईच्या रूपाने आपल्याला या शहराच्या कायापालट करण्यासाठी एक चांगलं नेतृत्व मिळत आहे, त्या नेतृत्वाला आपण संधी देऊन एक त्याचे सं संधीचं सोनं करून घ्यावं अशी मी विनम्र विनंती करतो या माध्यमातून.
नरेंद्रभाईंनी आपली भूमिका या ठिकाणी प्रचाराची कशी आहे ती स्पष्ट केली आहे. आपल्यासोबत महेंद्र शिरसाट आहेत, इर्शादभाईंच्या टीममधले ते मुख्य प्रचारक आहेत. महेंद्र भाऊ, आम्हाला एक सांगा, आपण गेल्या अनेक दिवसांपासून या प्रचाराच्या संपूर्ण प्रक्रियेत अग्रभागी आहात. या प्रचाराच्या नियोजनासंदर्भात देखील आपण महत्त्वाचा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आहात, कशा पद्धतीचा आपले अनुभव राहिले?
अनुभव सांगताना एक वाटतं की dhule शहर विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या एक महिन्यापासून जे सुरुवात झाली, तर सांगताना इर्शादभाई जागीरदार हे शाहू फुले शाहू आंबेडकर जे महाराष्ट्राला प्रेरित असलेलं पुरोगामी विचार आहेत, त्या विचारांचा एक खरा वारसदार म्हटला जाईल. कारण की आम्ही जेव्हा श्रमकरी कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचतो, मग ते आत्तापर्यंत त्यांनी तीनशे बोरवेल केले असतील किंवा गोरगरीब श्रमकरी कष्टकऱ्यांच्या मुलांना विद्यार्थ्यांना पुस्तकं वह्या वाटप असतील, या अनुषंगाने आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहेत. दुसरी गोष्ट सांगताना वाटतं की या धुळेकरांनी dhule महानगरपालिका भाजपाच्या ताब्यात दिली होती. धुळेकरांना मी एक प्रश्न विचारतो, तेच खड्डे, तेच रस्ते, तेच बंद पडलेले लाईटं, याच्यावरच विकास होईल का? कारण की पंप संपूर्ण ओरबडून खाल्लेली नगरपालिका करून ठेवलेली आहे. तर मला असं वाटतं की जनतेने चांगल्या उमेदवाराच्या पाठीशी जर राहिले तर नक्की dhule शहरात चांगले परिवर्तन होईल आणि एक मोठी क्रांती घडेल. कारण की या dhule शहर फार ऐति ऐतिहासिक आहे आणि ऐतिहासिक शहराला इर्शादभाईंसारखा माणूस जो तब्बल तीन देशांमध्ये अभ्यास करून आलेला व्यक्तीच्या हातात जर दिलं तर नक्कीच कायापालट झाल्याशिवाय होणार नाही असं मला वाटतं.
नक्कीच या ठिकाणी महेंद्र भाऊंनी आपली भूमिका मांडताना सांगितलं आहे की इर्शाद भाई हे एक सभ्य, सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत. आपल्या ज्ञानाचा उपयोग हा समाजाच्या भल्यासाठी व्हावा, समाजाच्या विकासासाठी व्हावा, आपल्या शहराच्या वि विकास आणि उन्नतीसाठी व्हावा, अशा पद्धतीची भूमिका या इर्शाद भाईंची या निवडणुकीमागील आहे, जी आपल्याला महेंद्र शिरसाट यांनी या ठिकाणी स्पष्ट केली आहे. आपल्यासोबत कांतीलाल दाळवाले आहेत, हे नगरसेवक आहेत आणि त्यांनी देखील इर्शादभाईंच्या कामांवर एक लक्ष केंद्रित करून किंवा इर्शादभाईंचा एक अभ्यास करून त्यांनी या ठिकाणी इर्शादभाईंच्या पाठीशी उभं राहण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मी कांतीलाल भाऊंना या ठिकाणी आवाहन करेल, आपण काय इर्शादभाईंच्या बाबतीत सांगाल आणि आपल्याला का इकडे समाजवादी पार्टीच्या माध्यमातून इर्शादभाईंच्या सोबत या संपूर्ण प्रक्रियेत यायची कशी इच्छा झाली?
प्रथम तर मी इर्शादभाईंच्या विचारांनी प्रेरित होऊन इर्शादभाईंना पाठिंबा दिलेला आहे. कसं आहे, आजच्या आपलं dhule शहराचं किंवा एकंदरीत पूर्ण महाराष्ट्राचं जे राजकारण चालू आहे ते जातीवर आधारित चालू आहे. हिंदू मुस्लिम अशा गोष्टी चालू आहेत आणि तरुणांची माथी भडकवण्याचं काम चालू आहे व ते माथी भडकवून धर्मधर्मात तेढ निर्माण करायचं काम चालू आहे. परंतु इर्शादभाई हे एक असे उमेदवार आहेत ज्यांनी कधीच जाती धर्माचं हे केलं नाही. आता गणपती असो, गणपतीत ते स्वतः मुस्लिम असताना त्यांनी गणपतीत स्टेज लावला. एक मुस्लिम माणूस कधी स्वतःच्या अंगावर गुलाल पडू देत नाही, परंतु त्यांनी गुलाल तिथे उभं राहून प्रत्येक गणपती मंडळाचं स्वागत केलं. त्याच्यानंतर प्र तिथे भंडारा ठेवला.
त्याच्यानंतर बालाजी भगवानचा रथ होता, तिथे त्यांनी भंडारा केला, तिथे लोकांचं हे केलं. आणि मी असं मानणार आहे, जो माझ्या धर्माची किंमत करतो त्याची किंमत मी करणार, मग तो मुस्लिम राहो, हिंदू राहो, दलित राहो, कोणीही राहो. आणि जो माझ्या धर्माची किंमत करणार नाही त्याला मी किंमत देणार नाही. मी त्या विचारावर बाईंच्या पाठीशी. आता भरपूर लोक म्हणतात की आता हिंदू मुसलमान करतायत, मग हिंदू मुसलमान करतायत, मग ज्यावेळेस इर्शाद भाईंनी dhule शहरात दोनशे सत्तर बोरिंगा केल्या, त्याच्यात मंदिरांना पण बोरिंगा केल्या, मग ते मंदिरांना जर बोरिंगा केल्या, मग त्यावेळेस आपले जे लोक होते, जे आज आपल्याला तरुणांचे माथी भडकवतात हिंदू मुसलमान करून, त्यांनी तेव्हाच सांगायला पाहिजे होतं की हा मुस्लिम व्यक्ती आहे, या मुस्लिम व्यक्तीची बोरिंग घेऊ नका, याच्याकडून हिंदूकडूनच बोरिंग करा किंवा मी तुम्हाला बोरिंग लावून देतो, असं त्यांनी केलं नाही. मग हे फक्त लोकांचे माथी भडकवायसाठी. आणि बाईंनी जी बोरिंग केली आहे ते महादेवाच्या मंदिरांमध्ये केली आहे, प्रत्येक ठिकाणी केली आहे, तर ते जे पण लोक महादेवाला जे पाणी वाहतात त्याचं सगळं पुण्य जे आहे ते बाईंना जातं आणि ते बाईंना जातं, त्या बाईंना त्या पुण्याचं हे लागेल आणि ते एक हजार एक टक्का निवडून येतील.
नक्कीच इर्शाद भाईंची जी भूमिका राहिलेली आहे विकासाच्या योजना राबविण्याची किंवा त्यांनी बोरवेलच्या माध्यमातून जी कामं या ठिकाणी शहरात केली आहेत ती अत्यंत सेक्युलर पद्धतीने केली आहेत. कुठलाही जात, धर्म, पंथ, कुठला एरिया असं काही न पाहता सर्वांसाठी कसा विकास पोहोचविता येईल अशा पद्धतीची त्यांची भूमिका राहिली आहे. त्या भूमिकेला अनुसरूनच या ठिकाणी कांतीलाल भाई यांनी देखील इर्शाद भाईंच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या या प्रचार यंत्रणेतील प्रमुख कैलासभाऊ चौधरी आहेत, जे माजी स्थायी समिती सभापती आहेत, माजी नगरसेवक आहेत, अत्यंत मोठं राजकीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि एक मोठा वर्ग त्यांच्या पाठीशी देवपुरात नेहरू नगर परिसरात त्यांच्या पाठीशी राहिलेला आहे. कैलास भाऊ, आपलं देखील गाव संवाद या कार्यक्रमात मी स्वागत करतो. आपण गेल्या अनेक दिवसांपासून इर्शाद भाईंच्या सोबत या प्रचारात आहात. काय एकीकडे हिंदुत्वाच्या नावानं मतं मागितली जात आहेत, दुसरीकडे मुस्लिम विद्यमान आमदार देखील आहेत, ते देखील मुस्लिमांच्या बळावर या ठिकाणी दावा करतायत. या सर्व हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम या भावगर्दीत आपण जेव्हा प्रचाराला फिरतात काय कशा पद्धतीचे आपल्याला धार्मिक अनुभव येत आहेत का, किंवा आपण कशा पद्धतीनं लोकांना या ठिकाणी आवाहन करतायत?
मी लोकांना आव्हान करतो, dhule शहरामध्ये हा जो हिंदू मुस्लिम वाद आहे हा जर कायमचा मिटवायचा असेल तर फक्त त्याला पर्याय म्हणून इर्शादभाईंकडे पाहिलं जातं आहे. इर्शादभाई जे आहेत ते हिंदू मुस्लिमची एकतेचा संदेश घेऊन या dhule शहरात काम करत आहेत आणि त्या संदेशातनं इर्शादभाई आज dhule शहराला बदलू शकतात आणि dhule शहर हे बदलण्याच्या मार्गावर आहे. जनतेने ही निवडणूक आता हातात घेतलेली आहे. इर्शादभाईंकडे जरी कार्यकर्त्यांना फोडाफोडीचा प्रयत्न चालू असताना इर्शादभाईच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करून सनी काही गोष्टी करून घेतल्या जात आहेत, पण कार्यकर्तेही भक्कम आहेत, कुठेही जाणार नाहीत.
गेले तरी परवा नाही, पण इर्शादभाईच्या मागे जनता आहे आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. यानंतरही मी सांगू इच्छितो, याच्यापूर्वी अशी निवडणूक झालेल्या आहेत की त्या जनतेने घेतलेल्या आहेत आणि dhule शहराला दाखवून दिलेलं आहे की जनता dhule शहराची सुज्ञ आहे आणि ती इर्शादभाईंच्या पाठीशी राहील असा मला ठाम विश्वास आहे.
कैलास भाऊंनी या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आपल्यासोबत इतरही काही कार्यकर्ते आहेत, ते देखील आपल्याशी या ठिकाणी आपले काय अनुभव आहेत या प्रचारादरम्यानचे?
भाईंच्या रूपाने एक चांगला आमदार शहराला लाभणार आहे आणि सुशिक्षित आहेत, त्यामुळे कसं आहे रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात. आमच्यासारखे कार्यकर्त्यांना रोजगार नसल्यामुळे कसं आहे आमच्या आम्हाला खूप फायदेशीर होणार आहे भाईंचं हा आमदार झाल्याचं. आणि शि सुशिक्षित शिक सुशिक्षित आहेत, त्याच्यामुळे कसं आहे शिक्षित आमदार एक शहराला लाभेल, ते एक वेगळं हे राहणार आहे भाईंचं महत्त्व.
निश्चितच एक सुशिक्षित आमदार dhule शहराला लाभला तर चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विकास घडून येईल अशी देखील अपेक्षा या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. कांतीलाल भाऊ, मला एक सांगा, आपण जेव्हापासून इर्शाद भाईंना जॉईन झाला आहेत, काय आपल्याला कशा पद्धतीचे मुद्दे या ठिकाणी लक्षात येतात, शहराच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत, जनतेसोबत आपण जातात, जनता आपल्याकडून कोणत्या पद्धतीच्या अपेक्षा करतायत आणि कोणते अजेंडे आपल्या या निवडणुकीच्या मुद्द्यावर आहेत?
इर्शादभाईंना फक्त आमदार व्हायचं राहिलं असतं तर ते अजित पवारांचे मानसपुत्र आहेत, अजितदादांचे, ते त्यांच्या माध्यमातून विधान परिषदेवर नक् नक्कीच जाऊ शकले असते. किंवा त्यांना फक्त आमदार व्हायचं राहिलं असतं तर आपल्या धुळ्याच्या जो आता जे स्टँडिंग आमदार आहेत ते एम I एमचे आहेत, ते धर्माच्या आधारावर एम I am पक्षात जाऊन ते मुस्लिमांच्या मतांवर ते आमदार होऊ शकले असते. परंतु त्यांचा उद्देश हा फक्त आमदार होणं नाही, तर आपल्या dhule शहराचा विकास करणं आहे. सगळ्या लोकांना, सगळ्या समाजाला सोबत घेऊन त्यांना विकास करायचा आहे. त्याच्यामुळे इर्शादभाई या निवडणुकीला सामोरे जात आहेत. पण त्याच्यामुळे असं विजन असलेला नेता ज्याला जातपात या गोष्टींचं काही नाही, त्या अशा नेत्याच्या मागे सगळ्या धुळेकर जनतेने राहावे असं माझं असं मला वाटतं.
जातपात न मानता केवळ विकासाच्या मुद्द्यावर जनतेनं इर्शाद भाईंच्या पाठीशी राहावं असं आवाहन या ठिकाणी कांतीलाल भाईंनी केलेलं आहे. कैलास भाऊ देखील या संदर्भात आपल्याशी काही सा सांगू इच्छिता, बोला कैलास भाऊ.
मी dhule शहरवासी वासियांना एक विनंती करतो की आपण कुठलाही लाभ लोभ न पाहता यापूर्वी चांगले आमदार निवडून दिलेले आहेत, पण आता काही लोकांनी थांबायला हवं, वय झालं आहे आणि वयानुसार त्यांनी आपल्या सर्व गोष्टी ह्या समजून घ्यायला पाहिजे आणि एक तरुण सुशिक्षित असलेला चांगला विजनवाला उमेदवार जर dhule शहरातनं जात असेल तर त्यांनी त्यांच्या पाठीशी वडीलकीचा सल्ला देऊन त्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे असं माझं मत आहे.
कैलास भाऊंनी या ठिकाणी वेगळी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. आपल्यासोबत इर्शाद भाईंच्या प्र प्रचार यंत्रणेतील शोएब दादा आहेत. शोएब दादा, मला एक सांगा, एकीकडे अनेक उमेदवार या निवडणुकीत उभे होते, परंतु हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काही उमेदवारांनी माघार घेतली आणि एकच हिंदू उमेदवार असावा आणि त्याच्या पाठीशी संपूर्ण हिंदू समाज असावा आणि त्यांनी निवडून द्यावं, अशाच पद्धतीची मुस्लिम समाजाचे देखील दोन उमेदवार आहेत. तर मुस्लिम धर्मीयांच्या बाबतीत अशा काही भावना आपल्याला काही लक्षात येत आहेत की की आपलाही कोणतरी एकमुखी समाज पाठीशी असला पाहिजे, अशी काही भूमिका इर्शादभाईंच्या माध्यमातून आहे का?
पहिले तर मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की आमची लढाई ही जात, धर्म, बटेंगे कटेंगे या नावावर नाही आहे. आमची लढाई हा विकास, विजन याच्यावर आहे. आम्ही मुस्लिम समाजाला पण आवाहन करणार आहात की एका शिक्षित उमेदवाराला मदत करा. जातीपातीच्या राजकारणात जर पडले तर dhule शहर हा पन्नास वर्ष अजून मागे जाणार आहात. एक आणि तीन टर्म आमदारकी भोगली, त्यांनी काहीच केलं नाही. विकासाच्या नावावर फक्त रोड बनवणे जो त्याचा कामच नव्हता. एकाने नाली गटरेमध्ये विकास केला, जे इंडस्ट्रियल पाहिजे होता, युवकांना रोजगार पाहिजे होता, ते dhule शहराला बघायला भेटला नाही. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर आझाद विचारधाराचे लोक आहात, म्हणून आम्ही विधान परिषदेच्या आमदारकीला लात मारून जनतेमध्ये आलो आहे. आम्हाला विश्वास आहे की जनता इर्शादभाई जागीरदार यांच्या पाठीशी राहणार आहे आणि यश परमेश्वर आम्हाला नक्कीच देईल.
शोएब दादा यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली की आम्ही केवळ या ठिकाणी जातपात वगैरे या संग सर्व पलीकडे जाऊन आम्ही विकासाच्या आमच्या वेगळ्या संकल्पना आहेत. महेंद्र भाऊ, मला एक सांगा, आपण निवडणुकीच्या निमित्ताने जनतेसमोर जात आहेत, केवळ रस्ते गटारी एवढ्याच इर्शादभाईंच्या मर्यादित संकल्पना नाहीत, तर इर्शादभाईंच्या डोक्यामध्ये एक वेगळे विचार आहेत की तीन देशांमध्ये मी जेव्हा शिक्षण घेऊन आलो तर तिथल्या देशातलं विकासाचं मॉडेल, तिथल्या देशाच्या विकासाच्या संकल्पना या कुठेतरी dhule शहरात राबविण्याच्या त्यांच्या हे आहेत, काय या बाबतीत काय सांगाल?
इर्शादभाई जागीरदार नेहमी त्यांच्या भाषणामध्ये सांगत असतात, त्यांच्या भावना व्यक्त करत असतात की रस्ते, गटारी आणि लाईटं लावणं म्हणजे ही काही विकास नव्हे, कारण की ती जबाबदारी आहे, जो बी आमदार येईल त्याची जबाबदारी राहते. खरं पाहायला गेलं तर विकास जर करायचा असेल तर इथल्या ज्या बेरोजगार आहेत त्यांना रोजगार दिला गेला पाहिजे, मोठं हब आलं पाहिजे. आता सु धुळ्यापासून सुरतकडे जर गेलं तर हजिरा बंदर आहे, हजिरा बंदर दोनशेच किलोमीटर आहे, तर तिथूनसुद्धा ट्रान्सपोर्ट वगैरे कामं होऊ शकतात. अशा पद्धतीने जर काम केलं तर निश्चित या dhule शहराचा फायदा होऊ शकतो रोजगाराच्या माध्यमाने, अशी त्यांची चांगली संकल्पना आहे.
आणखी कोणते मुद्दे आहेत निवडणुकीच्या संदर्भात?
निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्यांनी आणखीन एक सांगितलं की मी जर या आपण उमेदवारी मला मदत केली आणि मी आमदार झालोच आणि होणारच आहेत, तर त्या तीन दिवस तीन महिन्याच्या आत गोरगरिबांसाठी फक्त Dhule शहरापासून सिव्हिलला जायला साधारणतः दोन ते तीनशे रुपये खर्च येतो रिक्षाच्या माध्यमाने. तर भाईंचं एक स्वप्न आहे की मी जर अडीचशे बोरवेल देऊ शकतो तर मी चार बसेस शहराला का देऊ शकत नाही? तर तिथे फक्त केस पेपर दाखवा आणि प्रवास करा मोफत, असं त्यांची सर्वात मोठी संकल्पना आहे. आणि इथला महिलांना रोजगार कसा मिळेल हे पण महिलांच्या बाबतीत ते नेहमी बोलत असतात आणि ते होणारच आहे.
निश्चितच रोजगार, रोजगाराच्या संधी, आरोग्याच्या सुविधा, याचबरोबर विकासाच्या वेगवेगळ्या संकल्पना केवळ रस्ते, गटारी एवढ्या मूलभूत सुविधांपर्यंतच न राहता हे शहर सुंदर झालं पाहिजे, हे शहर सुशोभित झालं पाहिजे, या शहराचं सौंदर्य वाढलं पाहिजे, हे शहर एक आदर्श मॉडेल म्हणून नावारूपास आलं पाहिजे. त्यामुळे विकासाच्या एक वेगळ्या संकल्पना इर्शादभाईंच्या मनात आहेत आणि त्याच जनतेसमोर जाताना या ठिकाणी ही जी प्रचार यंत्रणा आहे कार्यकर्त्यांची ही प्रामुख्याने या ठिकाणी मांडताना आपल्याला दिसून येत आहेत. इर्शादभाईंच्या या संकल्पनांना मतदारांचा देखील चांगला प्रतिसाद लाभत आहे असं या कार्यकर्त्यांच्या मनातून या ठिकाणी आपल्याला कळालेलं आहे. आपण असंच या गावसंवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून आणखी काही उमेदवारांना आणि त्यांच्या प्रतिनिधींना, त्यांच्या प्रचारकांना भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त गावसंवाद, मी महाराष्ट्र चॅनल.
ए गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना,
गाव तुमचा प्रश्न तुमचे सांगा सर्वांना.
कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा, कितीक झाल्या कितीक नाही गाव योजना सुधारणा.
संवादातून जाणून घ्याया.
जाणू संवादातून मी महाराष्ट्र घालितो साद, गाव संवाद,
गाव संवाद,
गाव संवाद रे गाव संवाद,
गाव संवाद.